नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती दोन हजार चोवीस पद आहे मित्रांनो अंगणवाडी मुख्यसेविका. मागील वर्षी झालेले पेपर या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर या चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, एकात्मिक बालविकास प्रकल्पाची सुरुवात केव्हा करण्यात आलेली आहे? एकात्मिक बाल विकास प्रकल्पाची सुरुवात केव्हा करण्यात आलेली आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे दोन ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी रोजी एकात्मिक बाल विकास प्रकल्पाची सुरुवात करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, राष्ट्रीय महिला नावाची वृत्तपत्रिका कोणी प्रकाशित करते? राष्ट्रीय महिला नावाची वृत्तपत्रिका कोण प्रकाशित करते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे काँग्रेस हे प्रकाशित करते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, नारी शक्ती पुरस्कार खालीलपैकी कोणत्या दिवशी दिला जातो? नारी शक्ती पुरस्कार हा खालीलपैकी कोणत्या दिवशी दिला जातो? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे आठ मार्च या दिवशी नारी शक्ती हा पुरस्कार दिला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, माझी कन्या भाग्यश्री योजना कधी सुरू करण्यात आलेली आहे? माझी कन्या भाग्यश्री योजना ही कधी सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एक एप्रिल दोन हजार सोळा रोजी माझी कन्या भाग्यश्री योजना ही सुरुवात करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, मुलींच्या शिक्षणाचा खर्च व लग्नाचा खर्च लक्षात घेऊन बावीस जानेवारी दोन हजार पंधरा रोजी कोणती योजना सुरू करण्यात आलेली आहे? मुलींच्या शिक्षणाचा खर्च व लग्नाचा खर्च लक्षात घेऊन बावीस जानेवारी दोन हजार पंधरा रोजी कोणती योजना सुरू करण्यात आलेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सुकन्या समृद्धी योजना. ही योजना बावीस जानेवारी दोन हजार पंधरा रोजी सुरू करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, सर्व शिक्षा अभियानाचे घोषवाक्य कोणते आहे? सर्व शिक्षा अभियानाचे घोषवाक्य पुढीलपैकी कोणते आहे ते आपल्याला सांगायचे आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सब पढे सब बडे. काय मित्रांनो? सब पढे सब बडे हे काय सर्व शिक्षा अभियानाचे घोषवाक्य आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, सबला योजना केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? सबला योजना केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे एकोणीस नोव्हेंबर दोन हजार दहा रोजी सबला योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. तारीख किती आहे मित्रांनो? एकोणीस नोव्हेंबर दोन हजार दहा रोजी. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, मनोधैर्य योजना केव्हापासून लागू करण्यात आलेली आहे? मनोधैर्य योजना केव्हापासून लागू करण्यात आलेली आहे?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दोन हजार तेरापासून मनोधैर्य योजना ही सुरू करण्यात आलेली म्हणजे लागू करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नऊ मित्रांनो, जागतिक बाल दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक बाल दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे वीस नोव्हेंबर या दिवशी जागतिक बाल दिन साजरा केला जातो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा मित्रांनो, एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत स्नेह शिबिर कोणत्या कारणासाठी राबविले जाते? एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत स्नेह शिबिर कोणत्या कारणासाठी राबविली जाते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सहा वर्षाखालील बालकामधील मध्यम व तीव्र कुपोषणाचे प्रतिबंधक व व उपचार करणे याबाबत ही स्नेह शिबिर वापरले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, जननी सुरक्षा योजना केव्हापासून राबविली जाते? जननी सुरक्षा योजना ही केव्हापासून राबविली जाते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दोन हजार पाच पासून ही जननी सुरक्षा योजना ही राबविली जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, खालीलपैकी विधाने पाहायची आहे. खालील विधाने आपल्याला पाहायची आहे. एक नंबर आहे मित्रांनो, देशातील पहिली महिला मुख्यमंत्री सुचेता कृपलानी होत्या. दोन नंबर आहे, देशातील पहिली महिला राज्यपाल म्हणजे सरोजिनी नायडू होत्या. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे एक आणि दोन म्हणजे उत्तर आपले दोन्हीही बरोबर आहेत. काय मित्रांनो, देशातील पहिल्या मुख्यमंत्री म्हणजे सुचेता कृपलानी हे होत्या आणि दोन नंबर आहे देशातील पहिल्या राज्यपाल महिला सरोजिनी नायडू होत्या. म्हणून आपलं ऑप्शन क्रमांक एक म्हणजे दोन्ही उत्तर हे बरोबर आहेत. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना कधी झालेली आहे? राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना कधी करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दोन हजार सात रोजी राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, वीस नोव्हेंबर एकोणीसशे चोवीस रोजी बाल हक्काची सुप्रसिद्ध घोषणा डॅश करण्यात आलेली होती. वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सॉरी एकोणीसशे चोवीस रोजी बाल हक्क सुप्रसिद्ध घोषणा डॅश करण्यात आलेली आहे, म्हणजे कधी करण्यात आलेली होती? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे जिनिव्हा घोषणा. काय म्हणलं मित्रांनो, जिनिव्हा घोषणा करण्यात आलेली होती. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत डॅश शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा समावेश होतो. प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत डॅश शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा समावेश होतो.
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पहिली ते आठवीपर्यंत या शिकण्या शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा समावेश होतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, खालपैकी कोणत्या योजनेचे नाव बदलून doctor A P J Abdul Kalam राष्ट्रीय आविष्कार अभियान असे करण्यात आलेले आहे? खालपैकी कोणत्या योजनेचे नाव बदलून doctor A P J Abdul Kalam राष्ट्रीय आविष्कार अभियान असे करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे राष्ट्रीय आविष्कार अभियान हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, ग्रामीण भागातील आरोग्यविषयक सामाजिक कार्यकर्ता म्हणून कोणाला ओळखले जातात? ग्रामीण भागातील आरोग्यविषयक सामाजिक कार्यकर्ता म्हणून कोणाला ओळखले जातात? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे आशा कार्यकर्त्यांना ओळखले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, सबला योजनेचे ध्येय कोणते आहे? सबला योजनेचे ध्येय पुढीलपैकी कोणते आहे ते आपल्याला सांगायचे आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे किशोरवयीन मुलीपर्यंत आरोग्य आणि पोषण कौशल्ये प्रशिक्षण पोहोचविणे, त्यांना स्वावलंबी करणे हा काय आहे सबला योजने योजनेचे मुख्य म्हणजे ध्येय आहे. काय आहे? किशोरवयीन मुलीपर्यंत आरोग्य, पोषण आणि कौशल्य प्रशिक्षण पोहोचविणे आणि त्यांना स्वावलंबी करणे हा काय सबला योजनेचे ध्येय आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, कोणत्या वयोगटातील किशोरवयीन मुली सबला योजना लक्ष्यगट आहेत? कोणत्या वयोगटातील किशोरवयीन मुली सबला योजनेचे लक्ष्यगट आहेत? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अकरा ते अठरा वर्ष वयोगटातील हे रक्तगट आहेत, म्हणजे मुली सबला योजनेचे लक्ष्य गट आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, सन दोन हजार दहामध्ये महिलांवर अत्याचार रोखण्यासाठी प्रचलित कायद्यातील तरतुदीचा अभ्यास करून सुधारणा सुचविण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली होती? सन दोन हजार दहामध्ये महिलांवर अत्याचार रोखण्यासाठी प्रचलित कायद्यातील तरतुदीचा अभ्यास करून सुधारणा सुचविण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली होती? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे न्यायाधीश चंद्रशेखर धर्म अधिकारी यांची नियुक्ती केली होती. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजनेचे उद्दिष्ट कोणते आहेत? इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजनेचे उद्दिष्ट कोणते आहेत? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे गर्भवती व स्तनदा माता यांना वेतन नुकसान भरपाई म्हणून रोख रक्कम देणे हा काय इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजनेचे उद्दिष्ट आहेत. काय तर गर्भवती स्तनदा माता यांना वेतन नुकसान भरपाई म्हणून रोख रक्कम देणे हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, मध्यान्ती आहार योजनेचे उद्दिष्ट ओळखायचे आहे, सॉरी वैशिष्ट्ये ओळखायचे आहे. मध्यान्ती आहार योजनेचे वैशिष्ट्ये आपल्याला ओळखायचे आहे.
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे वरीलपैकी सर्व उद्दिष्ट आहेत. काय नंबर एक नंबर आहे मित्रांनो, शाळेमधील पट नोंदणी वाढवणे एक आहे. दोन नंबर आहे शाळेमधील उपस्थिती वाढवणे व टिकवणे आणि तीन तीन नंबर आहे विद्यार्थ्यांची पोषण स्थिती सुधारणे आणि चार नंबर आहे प्राथमिक शिक्षणाचे सार्वत्रिकरण करणे. हा काय आहे वरीलपैकी सर्व उत्तर आपले योग्य राहील. प्रश्न क्रमांक तेवीस आहे मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचा ई प्रशासन धोरणाचा मसुदा तयार करण्यासाठी गठीत समितीचे अध्यक्ष कोण होते? महाराष्ट्र शासना ई प्रशासन धोरणाचा मसुदा तयार करण्यासाठी गठीत समितीचे अध्यक्ष कोण होते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे डॉक्टर विजय भटकर. हे काय होते? महाराष्ट्र शासनाच्या ई प्रशासन धोरणाचा मसुदा तयार करण्यासाठी समितीचे गठीत समितीचे अध्यक्ष होते. कोण होते? डॉक्टर विजय भटकर. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, मनोधैर्य योजनेच्या कोणत्या उद्देशाने सुरू करण्यात आली आहे? मनोधैर्य योजना ही कोणत्या उद्देशाने सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे बलात्कार, लैंगिक अत्याचार आणि ॲसिड हल्ला ॲसिड हल्ला पीडितांना मदत करण्यासाठी म्हणजे ही मनोधैर्य योजनेचे उद्देशाने सुरू करण्यात आलेली आहे. काय? बलात्कार, लैंगिक अत्याचार, ॲसिड हल्ला पीडितांना मदत करण्यासाठी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, कार्यालयीन कागदपत्राची संगणकीय पद्धतीने हाताळणी करण्यासाठी निर्मित पद्धतीला खालपैकी डॅश या नावाने ओळखले जाते. कार्यालयीन कागदपत्राची संगणकीय पद्धतीने हाताळणी करण्यासाठी निर्मित पद्धतीला डॅश या नावाने ओळखले जाते. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे ई ई ऑफिस या नावाने ओळखले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्र आपले पंचवीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला तुम्हाला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.